नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रथम सर्वांना श्रीकृष्ण गो- जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्या गोपालकाला आहे, अ, दहीहंडी आहे, उद्या दहीहंडी तर फोडायचीच आहे आणि आज आपली गोकुलाष्टमी आहे, ती चांगल्या प्रकारे साजरी करायची आहे जोमाने. तर जाऊया आता जागेवर जातोय, किती तयारी चालू आहे बघू.
जाऊ ना.
मला तर
मला जर्सी शर्ट आज जस्ट घरी जाऊन आलो.
हा मेन बांधायला टाइम जाता मेडल घ्या, हे घ्या. इथे एक आलं की चालेल.
उलटा ठेवलाय, उलटा ठेवलाय, उलटा ठेवलाय, उलटा ठेवलाय.
नाही पडणार, बरोबर आहे.
हे काय बघ, चिल्लर घे, हा टाक,
चिल्लर आण, चिल्लर हा अरे पिंजर टाकतो
ए म्हणतो सगळ्यांना एक एक रुपया जमा कर.
जीपे आहे का? आणि थोडीशी ठेवा.
हे स्कॅनरला इथे
जीपे आहे का?
जीपे करतील सगळे एक एक रुपया.
पैसे टाकायला टाका कांताबाई, लग्न होईल लगेच.
पाहिजे रे.
पैसे टाक.
थोडी ठेव रे, थोडी अलग ठेव, नंतर हल पाया पडायला.
ए बचा ठेव काय आता
हा थोडी.
बस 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 बस. अरे
अजून काय नाही,
चिल्लर नाही,
चिल्लर नाही, बाकीचं सामान काय नाही.
अरे मला घे. अरे तू बाबा काय पण नको करू.
मी बाकी आहे, मी बाकी आहे.
आमचा टॉपर आणि इथं आमचे PUBG pro PUBG pro player Suraj. कसं वाटतंय तुम्हाला पबजी खेळून?
मस्त मस्त, एकदम मस्त, मजा येते. पबजी केला तुम्ही पण केला, दुसऱ्यांना पण सांगा.
सर्वांनी मिळून जुळून केला, सर्वांनी मिळून जुळून केला. आणि हा तर बघ एकदम सिरियसली खेळतोय, काय खरं नाही, जो भेटेल तुला मारतोय. आराम.
बस ना यार पक्के
बसायला
चालू आहे काम, हा तयारी चालू आहे.
खेचून बघ कुठं मिडल जातो तो. मस्ती कर नका, फोडू नका कोणी.
फोडला तर घेतलं जाणार त्याच्याकडनं. गेल्या वर्षी
पाऊस आलाय जोरात.
पावसामुळे हे हे कार्टे हे कार्टे आजचे खूप कष्ट केलेत पावसात. खूप वरती जाऊन मटकी बांधायचं काम करते आज, खूप मेहनत घेतात.
तांदळावरती ठेव. देतो ना हे पाज्या अगरबत्ती दे, मी माचीस दे. अरे माझा तर घे, मला दाखवत नाही.
आता आम्ही चाललोय आमच्या पहिल्या जागेवर नारियल द्यायला. आपली मंडळी इथं तयार आहे गाडी घेऊन. विवेक पक्क्यादा आता जातो तिकडे नारियल द्यायला. आमच्या पहिल्या जागेवर जातो जिथं आम्ही पहिली प्रॅक्टिस करायचो. पहिला मान आमचा तिकडे नारियलचा. ही आमची पहिली जागा प्रॅक्टिस करायचो, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे मुलं.
हा बस.
बाकी आता बोल जरा, तू जरा तू माणूस असणार आहे घरी.
राजनदा तूच बोल.
मी म्हणतच नाही.
आपले वरिष्ठ राजनदा
हा बोलतील ते साहेब आपले.
आणि आपले दादा प्रकाश दादा निकम,
तांदूळ घे तेजस.
अजय, विवेक.
हा बस
नाव घ्या जपा.
प्रमाणे हा नारळाचा पडलेला आहे तो मान्य करून घे आणि उद्या होणाऱ्या दहीहंडी आमच्या उत्सवानिमित्त कुणाला काही बालगोपालाला सुखरूप घरी येऊ दे हेच आमची इच्छा आहे. गोविंदा रे गोपाला.
बोलायला लागेल ना का? राहू दे असं, असंच राहू दे.
आतमध्ये ठेवला तर चालेल, आतमध्ये ठेव, बारा होईल. फोडायचं नाही काय?
ना फोडत नाही.
तर आता जागेवाल्याला मान दिला आम्ही. आता इकडनं पुढं आपल्या जागेवरती निघू. आता तिकडे आपली पूजा चालू आहे, पोरं सगळी काम करतात, आपण पण चला जाऊया, बघूया तिकडे पुढे.
ए बसा ना, बसा ना,
तिकडे बघ, तिकडे उभं त्यांना बसव ना सगळ्यांना. ए बाबा इधर से
ए बसा खाली.
मामा
पाण्यात हलवायला
ए इकडे ना समोर.
पाण्यात हलवायला काय इकडं ह्याच्या ह्याच्या ह्याच्यात.
सूर्यकोटी समप्रभ. हे राहुल इथं
गणपती बाप्पा
बली की जय जय. काय म्हटली? फाटू दे. बली की जय. जय जय. गोविंदा रे गोपाला
यशोदेच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या बाला.
पाच नंबर नाकेवाला. पाच नंबर नाकेवाला. एक दोन तीन चार, जमनाबाई भरला हंडीचा थाट.
या या जाग्याची महिमा गोकुल उपासरे रावा. या या जाग्याची महिमा गोकुल उपासरे रावा. गोकुल उपासरे रावा. ए पिल्ले पिल्ले फळी तोडू नका, तोडू नका. पोपट चिमण्या मोर ग, पोपट चिमण्या मोर ग. हिरवा पिवळा कोण मारील मारील माझ्या वैऱ्याला, कोण मारील मारील माझ्या चाय वाल्यांचे चाय गरम, दादा लोकांचे बटर नरम. ए दादा लोकांचे बटर गरम. दही दुधाचा साखर वाटे
साठी रे साठी दही दुधाची साखर वाटे,
गोविंदासाठी रे साठी दही दुधात साखर वाटे,
दही दुधाची साखर वाटे,
जय दुधाची साखर वाटे. जय काळा गोकुळ नाका सिंगल पाऊल.
एक दोन तीन चार पाच बनायाची पोरं हुशार. एक दोन तीन चार पाच बनायाची पोरं हुशार. पाच बनायाची पोरं हुशार. सिंगल पाऊल टाकाला ए विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ए वालवंटी चंद्रभागेचा काठी डाव मानिला. ए वालवंटी चंद्रभागेचा काठी डाव मानिला.
गारडलोय मी.
मी सकाळपासून गारडलोय, सकाळपासून मी गारडलोय,
हा, ते बघ ते बघ, ते हलतच बघ.
सकाळपासून भेटतोय मी, सकाळी भेटलो.
असं होईल, असं होईल की एवढे दिवस अं, क- आलो प्रॅक्टिस आणि उद्याच नाही येत आहे पाऊस, रात्रीचा ताप भरल.
आला तर हा
आरामात लागते आता बघ तू.
आला का तारा बघते हे गारडतोय ना. अरे ते वरती जाय ना, ते त्या केतनच्या इथं जा. पाठी आता पाठी पूर्ण दिसला पाहिजे, पण फोडताना आता फोडणार आहे. पाठी आहे थोडा, नाही पाणी पडेल. हा दिसतंय ना.
अरे छत्री काढ.
आरामात उभा राहा, सरळ पहिले रशी पकड, उभा राहा, उभा राहा, पूर्ण पूर्ण उभा राहा, राहा उभा पूर्ण, आरामात आरामात, रशी पकड, रशी पकड. ठीक आहे, ठीक आहे, चल उभा राहा, उभा राहा परत. राहा उभा.